YouTubeवर काम करायचं आहे आणि आम्हाला त्याच्यासंबंधी माहिती घेण्यासाठी ना क्लास जॉईन करायचा आहे, त्याची माहिती कुठे मिळेल आणि हा क्लास त्याची फीस किती असू शकते आणि हा क्लास करावा का, अशा खूप काही गोष्टी विचारल्या जातात आणि का बऱ्याच लोकांच्या मनातही हा प्रश्न असतो. तर अशाच काही सबस्क्रायबर्सनी मला विचारलं होतं की मॅडम क्लास लावायची गरज आहे का? तर आपण आज याच टॉपिकवर बोलणार आहोत आणि या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करणार आहोत की नक्की क्लास म्हणजे काय, YouTube शिकायचं तर ही एक कला आहे YouTube शिकणे ही, आणि आपण हिला जर असं घेतलं ना की ही एक कला आहे आणि आपली एक आवड बनू शकते, तर आपल्या आवडीची जी गोष्ट असते ती आपण दीर्घकाळ करतो आणि शिकणं म्हणजे एखादा पर्टिक्युलर सिलेबस असतो आणि तो आपण शिकत असतो, कारण तो एक सिलेबस असतो, पर्टिक्युलर सिलेबस. माझ्या सांगण्याचं मिनिंग तुम्हाला समजतंय ना मला काय सांगायचं आहे? काही लोकांना कळलं असेल, अगदी सोप्या लँग्वेजमध्ये मी तुम्हाला आत्ताच एक्सप्लेन केलं की कला म्हणजे आपली आवड, आपल्या आवडीने जर आपण YouTubeकडे पाहिलं तर तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला क्लास लावायची गरज पडेल? आणि मला तुम्ही सांगा आता की एक YouTubeचा आपल्याला कुणी सिलेबस दिला आहे का? तो ट्युशनमध्ये जाऊन शिकून यायचं आणि मग त्याच्यावर आपल्याला क्वेश्चन पेपर दिलेला असेल YouTubeने कोणता, तो सॉल्व्ह करायचा आणि मग आपण पास होणार, असं काही नाही आहे ना. तर ठीक आहे, तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्ही क्लास लावावा तर तुम्ही जाऊ शकता एखाद्या व्यक्तीकडे जे असे क्लासेस घेतात, पण ती व्यक्ती काय करणार, तुम्हाला फक्त दिशा दाखवणार, तुम्ही कोणत्या दिशेने जायला हवं आणि त्या वाटेवर चालताना ना तुम्हाला स्वतःचा एक्सपिरियन्स घेऊनच चालायचं आहे बरं का, कारण प्रत्येक पाऊल तुम्ही पुढे टाकताना तुम्हाला एक नवीन एक्सपिरियन्स मिळणार आणि त्या एक्सपिरियन्समधूनच तुम्ही हळूहळू शिकत जाणार. मग आजकाल YouTubeवर भरपूर असे गायडन्स करणारे लोक आहेत जे फ्रीमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी आवर्जून सांगतात, पण आपला एक प्रॉब्लेम असतो तो असा की आपण येतो थंबनेल बघून व्हिडिओ बघण्यासाठी आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितला जात नाही आणि कुठेतरी अर्धवट आपण सोडून निघून जातो किंवा काही काम असेल तर चॅनलला सबस्क्राईबही केलेलं नसतं आणि मग कंटिन्यू आपण शोधण्याचा प्रयत्न करतो की तो व्हिडिओ मला पाहायचा होता आणि व्हिडिओ काही मिळत नाही आणि इन्फॉर्मेशनही मिस होऊन जाते. म्हणून तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण करून ठेवा सबस्क्राईब. सबस्क्राईबला काही पैसे लागत नाही, तुमच्या अकाउंटमध्ये एक चॅनल माझा ॲड होईल. आणि इथून पुढे बेल आयकॉनवर सपोज जर तुम्ही क्लिक केलं ना तर प्रत्येक छान छान व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. नोटिफिकेशन बघा, आवडलं तुमच्या इंटरेस्टिंग इंटरेस्टनुसार असेल ते तर पहा, नाही तर स्किप करा, पण नोटिफिकेशन तुम्हाला आलं तर चांगलं आहे, त्याच्यामुळे बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर सांगण्याचा हेतू हाच आहे की तुम्ही ट्युशन लावलात ना तर ट्युशनमध्ये तुम्हाला एक पर्टिक्युलर गोष्टी शिकवल्या जातील. त्या अशा असतील की तुम्ही यूट्यूबवर आल्यानंतर तुम्हाला फर्स्ट स्टेप काय घ्यायची आहे, अकाउंट क्रिएट करायचं आहे, नंतर तुम्हाला व्हिडिओ कोणत्या पद्धतीने बनवायचे आहेत ती पद्धत सांगितली जाईल, त्याच्यानंतर थंबनेल, टायटल, डिस्क्रिप्शन, हॅशटॅग आणि तुमचा कंटेंट यामध्ये काय असायला हवं ते सांगितलं जाईल. आणि ह्या गोष्टी कालांतराने तुम्ही विसरून जाणार, कारण का अनुभवातून ज्या गोष्टी आपण शिकतो ना त्या आपल्या लाईफ टाईम लक्षात राहतात. आणि एक अभ्यास म्हणून करण्याची गोष्ट जर असेल तर अभ्यास कधीही बोरिंग आणि कंटाळवाणाच असतो हे आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे मला तर असं स्पष्टपणे मी तुम्हाला सांगते की तुम्हाला कोणत्याही <laughs> यूट्यूबच्या क्लासची गरज नाही आहे. आणि ॲक्च्युली तुम्ही आपल्यामध्ये टॅलेंट असतं, आपण आपण विचार करत नाही. कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची असते इथे, त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यावरच भर द्या. आणि काय करा, तुम तुम्ही व्हिडिओ तुम्हाला काहीही क्वेश्चन असेल ना तुमच्या मनामध्ये शिकण्यासाठी किंवा तुम्हाला एखादी गोष्ट येत नसेल ना तर तुम्ही ज्यांचे पण असे टेक्निकल टेक चॅनल्स तुम्ही पाहतात, यूट्यूबबद्दल जे इन्फॉर्मेशन तुम्हाला देतात ना त्यांच्या कधी पण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची. तुम्हाला कोणताही प्रश्न असू देत, तुम्हाला म्हणजे हे क्रिएटर असे असे असतात ना की त्यांना कमेंट वाचल्यानंतर एक उत्साह मिळतो आणि ते त्या टॉपिकवर नक्कीच व्हिडिओ बनवतात. जसं हा आज मी व्हिडिओ बनवला, माझ्या सबस्क्रायबर्सला मी नक्कीच हेल्प करणार. तुम्हाला कुठेही कोणताही क्लास लावण्याची गरज नाही आहे. यूट्यूब ही अतिशय सोपी गोष्ट आहे आणि याच्यामध्ये ना आवड असेल तर तुम्ही टिकून राहणार. कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची, तुम्ही कन्सिस्टंटली व्हिडिओज बनवा. तुम्हाला शिकायचं म्हणजे काय, तुम्ही आता मला सांगा, तुम्हाला एखाद्या नवीन ठिकाणी जायचं आहे, ओके, नवीन ठिकाणी, अननोन ठिकाणी, जसं यूट्यूब तुमच्यासाठी नवीन अननोन आहे, तुम्हाला अननोन ठिकाणी जायचं आहे, तुमच्याकडे सगळी डिटेल आहे, ॲड्रेस पूर्ण आहे तुमच्याकडे, ओके, तुमच्या हातामध्ये ॲड्रेस दिला आहे, तरी पण तुम्ही शेजारच्या माणसाला काय विचारता, मला ह्या ह्या ॲड्रेसवर जायचंय, तू कुठे निघालास? आणि अनायासे तोही व्यक्ती असं म्हणून जातो की हो रे, मी पण ह्याच ॲड्रेसवर निघालो. तर मग आपण काय म्हणतो, तुला माहिती आहे का पत्ता याचा? तर तो काय म्हणणार, हो मला माहिती आहे. मग आपण म्हणणार एक काम कर ना, मी पण तुझ्याबरोबर येतो. बरं, त्या व्यक्तीचं काम असतं दुसरं, तुमचं काम असतं दुसरं, तुम्ही त्या व्यक्तीबरोबर त्या ॲड्रेसवर पोहोचता.
पण नेक्स्ट टाइम तुम्हाला जेव्हा तिथे जायचं असतं तेव्हा ती व्यक्ती तिथे अवेलेबल नसते. मग तुम्ही फर्स्ट टाइम तिथे गेलात, नेक्स्ट टाइम तुम्हाला काय करावं लागतं? नेक्स्ट टाइम परत तुम्हाला तो पत्ता हातात घ्यावा लागतो, मग स्वतःच चालावं लागतं. मग जाता जाता लँडमार्क्स बघावे लागतात की कोणते कोणते लँडमार्क्स आपल्याला लागले आहेत आणि मग त्या लँडमार्क्सच्या आधाराने तुम्ही तिथपर्यंत पोहोचता. ओके, आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला कळतं की अरे अच्छा, एवढं जवळ होतं आणि एवढं सोपं होतं. मग हीच गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, प्रवास करताना ना कुणालाही काहीही विचारू नका. हा आपला स्वतःचा प्रवास आहे, आपण दुसऱ्यांचा प्रवास करत नाहीये. जेव्हा तुम्ही ट्युशनमध्ये जाणार ना तेव्हा तिथे त्यांना तुम्हाला त्यांचे एक्सपिरियन्स ऐकायला मिळणार, ते त्यांना मिळालेले आहेत. त्यांनी ज्याप्रमाणे त्यांचे डिसिजन्स घेतले त्याप्रमाणे त्यांना त्यांचे रिझल्ट मिळाले आणि तोच त्यांचा एक्सपिरियन्स. तुम्ही जे डिसिजन घेणार तुमची कॅटेगरी वेगळी असणार, तुमचा रस्ता वेगळा असणार, तुमचे डिसिजन्स जे असतात ना त्यातून तुम्हाला नवीन एक्सपिरियन्स मिळणार आणि तुमचं ध्येयही त्याच्यावरून ठरून जाणार. काय माहिती तुम्ही तुमच्या वाटेवरून जात असताना त्याच्यापेक्षा लवकर पोहोचाल आणि त्यांच्यापेक्षाही खूप छान जास्त मोठं सक्सेस तुमच्या वाट्यात लिहून ठेवलं असेल. म्हणून सेल्फ लर्निंगवर कॉन्सन्ट्रेट करा. खूप सारं असं फ्रीचं मटेरियल अवेलेबल आहे यूट्यूबवर. फक्त काय गरज आहे माहिती आहे तुम्हाला, थोडंसं स्वतःला त्रास करून घ्यायचं आहे ते शोधण्यासाठी आणि मोटिवेशन घेण्यासाठी पण थोडेफार तुम्ही मोटिवेशनल गोष्टी बघत जा. मोटिवेट राहणं खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही जर तुमचा विजन बोर्ड बनवला नसेल ना तर तुम्ही आपल्या व्हिडिओमध्येच आहे विजन बोर्ड मी तयार केलेला आहे, तसं तुम्ही छोटासा अगदी सिंपल एक छोटंसं ध्येय ठेवा आणि ते वेळेत पूर्ण करण्यासाठी एक विजन बोर्ड बनवून घ्या. आणि ते बनवल्यानंतर तुमच्या डोळ्यासमोर तुमचं जर हे यूट्यूबची जर्नीचं स्वप्न असेल ना तर ते नक्कीच तुम्हाला सोपं होऊन जाणार आणि मिळणारही. हेच सांगायचं होतो. खूप म्हणजे दोन तीन माझ्या मैत्रिणींनी विचारलेलं मला की आम्ही ट्यू क्लास लावणार आहे, यूट्यूबचा प्रयत्न चालला आहे, बघू वेळ मिळत नाही. तुम्ही जर स्वतः वेळ काढला, स्वतःच्या वेळेनुसार तुम्ही इथे यूट्यूबवर थोडंसं काम केलं आणि त्याच्यातून एक्सपिरियन्स मिळाल्यानंतर तुम्ही जर्नी ही स्टार्ट केली ना तर तुम्हाला ट्युशनसाठी सेपरेट वेळ काढण्याची गरज नाही आहे, तिथे जास्त पैसेही भरण्याची गरज नाही आहे. आणि ठीक आहे, तिथे मित्रमैत्रिणी भेटतात, त्यांचे काही ॲडिशनल नॉलेज तुम्हाला मिळून जातं. पण तुम्हाला ना ह्याच चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट केली ना की मला हा हा प्रॉब्लेम आहे, कुणी मला हेल्प करू शकतं का, तर तिथे ज्या दहा मित्रमैत्रिणी तुम्हाला मिळतील ना तर इथे तुम्हाला थाउजंडच्या वर कमेंट्स तुमच्या रिप्लायच्या खाली येऊन जाणार. एवढे सपोर्टिव्ह लोक आपल्याला इथे मिळतात. तर ठीक आहे, पैसे वेस्ट करायचे नसतील आणि स्वतःच्या मार्गाने आणि स्वतःच्या इंटरेस्टने पुढे जाऊन तुम्हाला सक्सेसफुल व्हायचं असेल ना तर ते सक्सेस मला वाटतं इतरांकडून घेतलेल्या काही म्हणजे त्यांच्या एक्सपिरियन्समधून घेतलेल्या, ते पण पैसे खर्च करून, मला तर वाटतं की हे जास्त छान असेल. आणि यातला आनंद जो असतो ना की सुरुवात मी एकटीने केलेली, मी मी एकटीने डिसिजन घेतले माझे डिसिजन काही चुकले आणि काही बरोबर आले, पण जे बरोबर डिसिजन आले ना त्याच्यानंतर मला हे अचिव्हमेंट जी मिळालेली आहे ना ती माझ्यासाठी खूप मोठी आहे. हा आनंद ना खरंच खूप मोठा असतो आणि तुम्हीही करून बघा आयुष्यामध्ये, एकटं उभं राहायला शिका, एकट्याने चालायला शिका. नको कोणता क्लास, नको कोणता आधार आपल्याला. सिलेबस प्रमाणे वागलो तर आपण सिलेबसमध्ये अडकून राहणार, म्हणजे तेवढंच एक लिमिटेड नॉलेज तुमच्याकडे राहणार आणि तुम्ही आउट ऑफ सिले सिलेबस जाऊन आउट ऑफ बॉक्स थिंकिंग ठेवून सर काम केलं तर दुनिया मेरी मुठ्ठी में असं म्हणतं ना की सगळं जग तुमच्या जवळ असेल. आणि तुम्ही बघा माझं कसं वाटतंय बोलणं, तुम्हाला आवडलं का नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि प्लीज एवढी मेहनत घेते मी तुमच्यासाठी, एक सबस्क्राईब तर करायलाच हवं ना. ठीक आहे, उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.